आदरणीय दादा आणि जपलेले सर्व शेतकरी भावानो माता भगिनी पत्रकार भवन आज खंडेनोभी आहे आणि खंडेनोभीला दादा हत्याराच पूजन होत आणि आता ही पुजलेली हत्यार आता आम्ही आड्याला बांधणार नाही आता ही हत्यार आम्ही हातात घेणार आहे मी पहिल्यांदा माझे सहकारी गोपीचंद पडळकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो दादा संस्कृती हा शब्द राष्ट्रवादीमुळं मला पहिल्यांदा कळला काय संस्कृती आणि तिथं आलेले कोण तिथं आलेले सगळे गुणवंत लोक होते कलावंत होते नकलावंत होते त्याच्या जा पुढे जाऊन अंत होते <गणारी> किती महान लोक आख्या राज्यातन झाडून आलेले होते पडळकरजी अभिनंदन असलं गड़ी पहिल्यांदा जिल्ह्यानं बघितलं दादा तुमचं अभिनंदन तुम्ही शांत संयमी व्यक्तिमत्व तिसरा डोळा तुम्ही पहिल्यांदा उघडला म्हणून तुमचं अभिनंदन राजाराम बापू हे आमचे आदर्श आहेत मी बरोबर काम केलंय मी म्हटलं बी की बापू विषय आमच्या मनामध्ये आदर आहे पण सांगलीला सभा झाली ती जर सभा बघितली तर काय परिस्थिती होती मी जयंत पाटलांना साधी गोष्ट विचारतो आम्ही बापूवर काम केलंय बापूनी माणसं कोण कोण उभा केली पंडितराव जाधव नानासाहेब सगरे इकडं संभाजी आप्पा प्राध्यापक शरद पाटील अजेतराव घोरपडे अशा अनेक माणसं व्यंकाप्पा पत्के किती माणसं उभा केली आणि नुसती माणसं उभा केली नाही तर त्या माणसांना ताकद दिली आणि तुम्ही किती महान काम केलं तिकडं नानासाहेब सगरे कवठे मंका सहकारी साखर कारखाना तुम्ही घ्याला निघाला अरे साठ एकर जमीन विकली कर्ज भागतोय नाही तो कारखाना मला पाहिजे अरे जे संभाजी पवार राजा राजाराम बापूंच्या बरोबर ज्यावेळी लढले उभा राहिले त्यावेळी सांगलीमध्ये अनेक वेळा आपण जीव घाल घेणे हल्ला झाला अनेक वेळा झाला त्या, त्या अप्पाने तुम्हाने बापू नंतर खंद्यावर न सांगलीत आणलं तुम्ही काय केलं सूर्योदयच हाणला अरे जत साखर कारखाना तुम्ही हाणला मग आता तुम्ही लुटारो आहात आम्ही म्हटलं तर तुम्हाने वाईट वाटेल पण मी या ठिकाणी दादा तुम्हाने खरं सांगतो संभाजी आप्पा मी त्यांच्या बरोबर काम केलं मी मंत्री झाले आप्पाला भेटायला गेलो त्यावेळी आप्पा दर्शन घेतले हंबरला फोडला आणि म्हणले देवा भाऊला सांगा हा कारखाना का मी लय कष्टानं उभा केलाय हा कारखाना का माझा हि घातलाय हंबरला फोडला अरे अप्पाच्या डोळ्यात शेवटच्या क्षणापर्यंत पाणी होत शेवटच्या क्षणापर्यंत त्या अप्पाचा तळतळाट तुम्हाने लागल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला समज अरे दादा इकडं अण्णासाहेब डांगे जनता सहकारी साखर कारखाना नाही होऊ दिला तिथं दुसरी शाखा काढली एनडी पाटलांचा कारखाना नाही होऊन दिला अरे या दादा वाळवा तालुका हा खरंच क्रांतिकारकांचा तालुका आहे क्रांती, क्रांती नाना पाटील क्रांतीवीर नागनाथ अन्ना स्वातंत्र्य सैनिक पांडू मास्तर स्वातंत्र्य सैनिक बर्डे गुरुजी तमाशा कलावंत गुलाबराव बोरगावकर शिक्षण मंत्री कर्मवीर भाऊराव पाटील लोकशाही रान्नाबाऊ साठे पट्टे बापूराव किती नाव पी सावळाराम किती नाव पण यांचं एकाच सुद्धा नाव शिल्लक राहणार नाही एकाचं सुद्धा दादा स्मारक बांधलं नाही सतोज सत्यजित भाऊ पेट नाक्याला दादा राज्याचे कृषी मंत्री होते आणि त्यावेळी आम्ही क्रांतीशिह नाना पाटील कृषी महाविद्यालय आणलं दादा ह्यांच सरकार आलो ते महाविद्यालय रद्द करायचा प्रयत्न केला आता आपलं सरकार आलो दादा परत तुम्ही त्याला निधी दिला का बर त्या महाविद्यालयाला नाव कुणाचं क्रांतीशिह नाना पाटील आमच्या बाच नाही दिलं नाना पाटलांचं दिलं पण यांना त्यांची अलर्जी दादा खरं मी तुम्हाला सांगतो त्या मेळाव्यामध्ये दिलीप पाटील काय बोलले त्या अमोल खोल्याला म्हणले कोला त्याला म्हणले कोलया मी कुठला आहे जेन माझ्या गावात तुझ्या समोर सदाभाऊच्या आईला घोडा लागला म्हणला त्या गावातला मी आहे अरे ही तुमची संस्कृती अरे सदाभाऊच्या आईला घोडा लावायला तुम्ही याल त्यावेळी माझ्या बापानं बारा बैलाचा नांगराचा फाळ काढून ठेवलाय अरे तुम्ही उद्याला शिल्लक राहणार नाही पण दादा मला वाईट काय वाटत एवढ वाईट शब्द वापरले कुठलाही विद्वान बोलला नाही त्यांची जीभ घसारली नाही बोलला सतो भाऊ आम्ही बोललो कि मग म्हणते ती आमची जीभ घसारली आणि त्यांच्या जिभा साखरे तन तुफात गोळ्या का अरे रयत समाज गाड्यातला समाज त्यांच्या आया बहिणींचा विषय तुम्ही जर असं बोलणार असाल तर, तर प्रस्थापितांनो यात राखा तुमचं वाड पाडवा पाडायला देवाभाऊ नावाच्या माणसाचा जन्म झालाय आणि हो। आम्ही त्याच्या बरोबर आहोत आम्ही आहोत चंद्रकांत दादा गिरणी कामगाराचं का पोरग मंत्री झालं दादा त्यांना ते चालत नाही कारण दादा वाड्यातला नाही दादा गावगाड्यातलाय त्यांना गोपीचंद पडळकर चालत नाही कारण ते बारा बुलतेदाराच आहे त्यांना सदाभाऊ मंत्री झालेला चालत नाही का तर तो रहित्यातलाय गावगाड्यातलाय ते दिलीप पाटील म्हणलं सदाभाऊला हक्तान ससा गावला अरे पस्तीस वर्ष मकरंद भाव तुम्ही आहे पस्तीस वर्ष या राज्यामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढलो दोनशे पासष्ट गुन्हा माझ्यावर आहेत मी येरवड्याच्या जेलमध्ये गेलो कलबा जेलमध्ये गेलो दिलीप पाटील तुमचा गुन्हा कुठला आहे थांबा मी बँकेचा रिपोर्ट आणला या तुमचा गुन्हा कुठला अरे मी माड्यामध्ये जाऊन उभा राहिलो पाच लाख मत या फाटक्या माणसाला सोलापूर जिल्ह्यात मिळाली तुम्ही जरा जिल्हा परिषद ला उभा राहिलाय का कवा दरबारात दरबारात उभा राहिल्यामुळं तुम्हाने बँक कारखाना डायरेक्टर असली पद मिळाली आणि मला म्हणे तुम्हाने हक्कानं ससा घावला अरे त्याला मग रानात जायला लागत कमोडवर बसल्यावर ससा नाही घावत अरे तुम्ही आम्हाने शिकवू नका आणि म्हणून दादा मला दोन हजार तीन साली बावची फाट्यावरती जयंत पाटलाच्या गुंडाने मारलं अरे त्यावेळी तुम्हाला वाईट नाही वाटलं त्यावेळी संस्कृती नव्हती आणि दादा दुसऱ्या दिवशी संपूर्ण जिल्हा रस्त्यावरती आला सगळं भाजप रस्त्यावरती आलं संभाजा सगळी रस्त्यावरती आली सांगली जिल्हा बंद पडला दादा माझी आई त्यावेळी पेट नाख्याला वीस पंचवीस बायका घेऊन रस्त्यावरती हायवेला उभा राहिली ती मला प्रचंड मारलं त माझ्या आईना तीन तास जयंत पाटलांना सांगतो अरे दरबारात माणसं कसले ठेवले ते तुम्ही तीन तास माझ्या आईनं रस्ता रोखो केला ज्यावेळी आईला पोलीस उठवायला गेले त्यावेळी आईनं सांगितलं काळजाचा तुकडा इथं येत नाही तोपर्यंत मी उठत नाही माझ्या आईनं ना डोक्यावर डांबरीवर डोका पटला माझी आई रक्ताबार झाली तीन तासानं दादा पोलिसांनी मला तिथं नेलं मी आंदोलनात होतो त्यावेळी दादा माझी आई उठून मला मिठी नाही मारली माझ्या आई बापाच्या फडक्यात बांधून आणलेली भाकल सोडली आणि सदाभाऊच्या मुखात तो भाकरीचा तुकडा खातला आणि पत्रकाराने विचारलं की आई तुमच्या लेकराला मारले तुमचं मत काय त्यावेळी माझ्या आईनं दादा एवढं चांगलं उत्तर दिलं माझ्या लेकराला कुणी मारलं ले। त्याला मला शिव्या शाप द्याचा नाही माझ्या लेकरानं ना। या काळ्या आईच्या उदरात रक्ताचं दोन थेंब सांडलं माझं मन आबाळा एवढं मोठं झालंय हिमालय एवढं मोठं झालं अरे अशा आईच्या पोटी आम्ही जन्माला आलो आणि तुम्ही बाहेर सभेत तुमच्या खासदारासमोर आई भैनी शिव्या तुम्हाला वाटत सदाभाऊ हा शेतकऱ्याचा पोरगाय गावगाड्यातला पोरगाय रस्त्याचा पोरगाय पण मी आणला सांगतो अरे आम्ही फाटकी माणसं आहे जरूर फाटके आहे पण स्वाभिमानी आहे म्हणून आम्ही लढतो याद राका तुम्ही जर आमच्या वाटला गेला तर आम्ही तुमचं वाड उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही हे देणार ठेवा दादा मला तुम्हाला विनंती करायची आहे की जिल्हा मध्यवर्ती बँक ही जी दादा चौकशी झाली या पहिल्या चौकशी समितीनं चाळीस मुद्द्यावरती दोष ठेवलाय अजून माझ्याकडं दोन भार आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण अठ्ठ्याऐंशी अन्वेची चौकशी लावा हिने साखर कारखाने विकले विका पण साखर कारखाने तात्या दादा चारशे कोटीचा कारखाना निलाव्यात काढायचा आणि पन्नास कोटीला विकायचा वरच्या कर्जाला गोल मारायचा चारशे पाचशे कोटीची मालमत्ता हिने पन्नास कोटी चाळीस कोटीला घेतलेले हिने खोट्या कंपन्या काढल्या दा दादा त्या कंपन्यांच्या वरती कर्ज दाखवली हिने खोट्या कॉपरेटिव्ह संस्था काढल्या त्याच्यावर कर्ज दाखवली जी कंपनी नोकर भरतीला सक्षम नव्हती काय यादीत होती त्या कंपनीकडं नो नोकर भरती केले तीस लाख पंचवीस लाख चाळीस लाख रुपये एका एका कॅन्डिडेट कडून हिने घेतलं दादा आता परत त्यांना परवानगी दिली या पाचशे नोकर भरती करायला पाचशे गुणिले तीस लाख लय मोठ घमाय दीडशे कोटीचं बँकेवर प्रशासक नेमा आणि घोटाळा भरांच्या वरती कारवाई करा ही मागणी आमच्या दादा ह्याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो या विरोधामध्ये एक सुनील फराटे नावाच्या पोरानं आवाज उठवला तेजाव दादा हिने अप्रू नुकसानीचा अप्रूधार माणसं हिंची आब्रू व्हायला लागली माझ्या आरोप करता का अरे मला तुमचं सगळं माहीत आहे पण मी बोलणार नाही मला बोलायच्या वेळी माझ्याकडं पोतं भरू आहे मी तुमच्यावरच होतो की त्यामुळं मला माहीत आहे योग्य वेळ काढू दादा त्या माणसावरती पन्नास कोटीचा दावा दाखल केला पन्नास कोटी अरे त्याच्या किडण्या ऐकल्या तरी एवढं पैसे येणार नाहीत पन्नास कोटीचा आणि म्हणून दादा या बँकेची चौकशी झाली पाहिजे दुसरं दादा शो रा मी खरं सांगतो तुम्हाला दादा हे गडी भारी आहेत आपली सभा झाली की तुम्हाला येऊन भेटणार चोरून नाही यांचा डावच असतो तुम्हाला भेटणार दादा तुमच्यासारखा माणूस नाही आहे का हां दादा तुम्ही प्रचंड अभ्यासू आहे दादा तुमच्यामुळं लई का सूतू हे खरं नसतंय दादा मी मंत्री असताना बी अशीच करायला याची पुन्हा पळाली राष्ट्रवादी ही, ही पक्ष नाही दादा ही टोळी आहे टोळी आहे राष्ट्रवादी हा पक्ष नाही राष्ट्रवादी ही गुंडांची टोळी आहे हा पक्ष नाही व्यासपीठावर म्हणले तो सध्या माझं नाव घेत नाही उगच मंत्री झालो उगच आमदार झालो बारामतीला पाणी पाजून आलो या आता ह्याचं नाव दादा मी कशाला घेऊ पावट खाऊन वास याला मला काही गरज पडली आता आणि म्हणून मी दादा म्हणलो गोपीचंद बोलले मी म्हणलो नाही बोलायला पाहिजे होत आदर करायला पाहिजे होता सत्यजित भाऊ मी चांगलं बोललो चांगलं बोललो मी मला घोडा लावला मग रात्री गोपीचंद बोललं भारी वाटलं दादा तुम्ही जरा आम्हाने मोकळं सोडा आम्ही भेदभीत अजिबात नाही फक्त अरे देवा भाऊ त्या सभेत काय बोलता तुम्ही काय बोलल्या किती बोलता का बोलता कारण देवा भाऊ हा तुमचा कर्दन काळ आहे अरे देवा भाऊ हा सर्वसामान्य माणसाचा नेता आहे देवा भाऊ हा गावगड्याचा नेता आहे देवा भाऊ प्रस्थापितांचा कर्दन काळाय तुम्हाला लुठारूंचा कर्दन काळाय म्हणून तुम्हाने देवाभाऊचा राग आहे पण या सगळ्या लुठारूंला सांगतो त्यानं कारखाना काढला नाही सूतगिरण काढली नाही मेडिकल कॉलेज काढलं नाही त्यांनी कुणाचं जमिनी लाटल्या नाहीत नेस कलंक मुख्यमंत्री या राज्याला मिळाला पण दादा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का आडनाव फडणीस प्रॉब्लेम आहे त्यांना फडणीस जाधव गरब गरीब तुमच्या सारखा पाटील मराठा चालत नाही ते म्हणते ते आम्ही जहागीरदार आमच्या सात बारा आहे राजकारणाच्या पटलावर अरे तुमचा सात बारा नाही तुमची आता नावं इतर हाकात सुद्धा राहिलेली नाही ते सोडा आणि म्हणून काय काय घडी मला दादा म्हणले त्या गोफीचेनला जरा आवरा की मी म्हटलो कसा आवरायचा अरे आम्ही सत्तेसाठी जन्माला आलो नाही गाड्याला तुम्ही टाचा खाली ठेवला, रयत समाज बहुजन समाजाला पायाखाली ठेवलं म्हणून आमचा जन्म झाला आणि म्हणून दादा मी तुमचं अभिनंदन करतो तुम्ही तिसरा डोळा उघडला आता दोन हातांना माने आशीर्वाद द्या आमचं जरी रक्त सांडलं तरी दादा चालेल कारण आम्ही म्हणेन ज्या परिवारामध्ये आम्ही जन्माला आलो तो परिवार आमच्याशी सह्याद्रीप्रमाणे राहिला आणि देवाभाऊसाठी सदाभाऊ असेल नाही गोपीचंद असेल आमचं रक्त जरी सांडला आणि प्राण जरी गेला तर ते म्हणेन आमचं सौभाग्याचं लेणं आहे मरणसुद्धा सौभाग्याचं आलं धन्यवाद